चालतोय. कार्यकर्त्यांचं सगळं तुमच्या कानावर येतोय, तुमची भूमिका काय?
आज या ठिकाणी शाखा प्रमुखपासून आमचे सर्व पदाधिकारी तालुक्यातून या ठिकाणी जमलेले आहेत. मीडियावाले पण आदरणीय ज्येष्ठ पाटे सरांपासून तर आदरणीय आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक बाळासाहेब पाटे, संभाजी शेठ तांबे, त्याचप्रमाणे गणेश भाऊ असतील, आमचे प्रसन्नाना आहेत, नाना आहेत, झेडपीचे गुलाब शेठ पारखेंपासून पंचायत समिती, नगरपालिका सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे. की गेले दोन दिवसापासून जी चाहूल लागलेली आहे की आयता उमेदवार या शिवसेना पक्षाने अविरत असे कष्ट मेहनत, मग यामध्ये जिल्हा परिषद सदस्य गटनेते आशाताई बुचके असतील, अविरतपणे ह्या तालुक्यामध्ये ज्यांनी काम केलं, मेहनत केली, आज मग पोलीस स्टेशनचा फोन असेल किंवा तहसील कार्यालयातून फोन असेल, कार्यकर्त्याची कुठेही जरी अडवणूक झाली तर त्या ठिकाणी रात्रीचा दिवस आणि दिवसाची रात्र करून बुचकेताई धावत असतात. त्याचबरोबर आम्ही सर्व कार्यकर्ते कुठेही दुःखद प्रसंग असेल, सुखद प्रसंग असेल, वेळेकाळेला धावून जाणारा हा सर्व कार्यकर्त्यांचा मॉब, त्यामध्ये आम्ही सर्व कार्यकर्ते आहोत. आणि अशा प्रसंगी जर आमच्यावरती दुसरा कोणता उमेदवार जर लादत असेल तर आम्ही गेले चाळीस पंचेचाळीस वर्ष या संघटनेसाठी काम करत आहोत. यासाठी या शिवनेरीचा आमदार हा शिवसेनेचा व्हावा यासाठी अतोनात कष्ट आणि प्रेम या शिवसैनिकांचा आहे. आणि म्हणून हा आठ तास अनेक वेळा मिटिंगा झाल्या, मिटिंगामध्ये सांगितलं गेलं की ह्या ठिकाणी दुसरा उमेदवार आम्हाला चालणार नाही. आणि आज जी भूमिका कार्यकर्त्यांनी ठामपणे घेतलेली आहे की जिल्हा परिषद सदस्य म्हणून चार गटामधून आशाताई बुचके बहुमताने निवडून आल्या आणि ह्या वेळेची खऱ्या अर्थाने जी संधी आहे की खासदार साहेब निवडून येतात त्या काय शंका नाही आहेत आणि खासदाराला सुद्धा हा तालुका लीड देणार. आताच आदरणीय नाना यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही सुद्धा कालच्या मेळाव्यामध्ये सांगितलं का हा तालुका तालुका प्रथमतः खासदार शिवाजीराव आढळराव पाटील दादांना लीड देणार आहे. आणि त्याचप्रमाणे ह्या वेळेची जी विधानसभेची निवडणूक आहे यामध्ये जिल्हा परिषद सदस्य गटनेत्या आशाताई बुचके या सुद्धा लीडने निवडून येणार अशा प्रकारचा ठाम विश्वास आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी एकत्रित येऊन आज आदरणीय बाळासाहेब पाटेंच्या समेत आम्ही या ठिकाणी शब्द देत आहोत की कुठल्याही प्रकारे आम्हाला आयता उमेदवार जर दिला तर आम्ही कुठल्याही प्रकारचं काम करणार नाही. आम्ही शिवसैनिक जरूर आहोत, आम्ही शिवसैनिक जरूर आहेत. हिंदू हृदय सम्राट सर सेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्या शब्दाला आम्ही बांधील आहोत. आम्ही मतदान सेनेला करू, परंतु आमची जी पायवाट आहे, आमची जी धाव आहे पळण्याची, आम्ही जो धावतोय दौडतोय ते त्यांच्या शब्दामुळं पळतोय, पण वरिष्ठ जर अशा प्रकारची दिशाभूल आमच्यासारख्या कार्यकर्त्यांची आम्हाला अंधारात जर ठेवून करत असेल तर आम्ही काम बंद करू आणि आमचं मतदान सेनेला राहील. पण आम्ही काम धावणारं काम, पळणारं काम, आमच्यावर दिलेला बोजा हे वाहून नेण्याचं काम आम्ही डोक्यावरती आता घेणार नाहीत. पक्षाने आम्हाला आदेश द्यावेत, पक्षाने आम्हाला सांगावेत. तुमच्या आशाताई बुचके ह्या आजच्या उद्याच्या उमेदवार त्या असणार आहेत, त्यांच्यासाठी तुम्हाला काम करावं लागणार आहेत. खासदार तुमचे शिवाजीराव आढळराव पाटील आहेत, ते सुद्धा पळणारे आहेत, धावणारे आहेत, तुमच्यासाठी काम करणारे आहेत. अशा प्रकारचे जर शब्द आमच्या शिवसैनिकांना जर देत असाल तर आम्ही जे जोमाने काम सेनेचं आम्ही लावून धरलं आहे, मग यामध्ये आमचे अमोलजी, डॉक्टर अमोलजी जरी तिकडे राष्ट्रवादीकडे गेले तरी आम्ही या ठिकाणी एकही आमचा कार्यकर्ता कमी पडणार नाही हे आम्ही तुम्हाला आवर्जून ठामपणे सांगतो. कारण शिवसेना ही चार शब्दाला बांधील आहे. आजपर्यंत आम्ही मंडळी मेहनतीनं काम करत आहोत, पण असा उमेदवार आम्हाला जर उसना लादत असेल तर आमच्या येथील असे सांगते की ज्या वेळेला दगडाला जरी शेंदूर लावायचा तर त्या दगडात देव बनवायचं सामर्थ्य हे आमच्या शिवसैनिकांमध्ये आहे. आणि म्हणून वाणी साहेब कुठल्याही प्रकारे आमच्यावर उसना उमेदवार संघटनेने किंवा पक्षप्रमुखांनी लादू नये अशा प्रकारची आमची अपेक्षा ठामपणे पक्षाकडे मागणी आहे. आणि पक्षाने आम्हाला कुठल्या प्रकारे अंधारात ठेवू नये अशी अपेक्षा आम्ही मीडियासमोर, ही मीडिया त्यापर्यंत आमची भूमिका पोहोचवण्याचं काम करेल अशा प्रकारच्या आमच्या या ठिकाणी अपेक्षा आहे.
या पक्षप्रमुखांनी आयात उमेदवार लादल्यानंतर तुम्ही काम करणार नाही,
शिवसेनेचं काम करणार.
आम्ही आमच्या शिवसेनेला बांधील आहोत, पण जे पडणार, जे पळतोय, जे धावतोय, जो बोजा घेतोय तो आम्ही बोजा घेणार नाही.
मत देणार, मत देणार, तुम्ही काम करणार नाही थोडक्यात.
हो,
अण्णा, आमदार शरददादा सोनवणे पूर्वश्रमीचे शिवसैनिकच आहेत, त्यांना तुमचा विरोध का?
पुरा म्हणजे कोण म्हणलं?
ते जरी सैनिक असेल तर पण आमच्यामध्ये आता प्रत्येक कार्यकर्त्याचं मनोगत ऐकलेलं आहे. ज्यांनी आम्हाला जिल्हा परिषदला झटका दिला, ज्यांनी आम्हाला पंचायत समितीला दिला, ज्यांनी आम्हाला नगरपालिकेत दिला, हे आम्ही अजिबात पुन्हा डोक्यावर बोजा घेणार नाही आणि हा बोजा वाहून नेण्याचं काम भाऊ आम्ही करणार नाही.
अण्णा, तुम्ही मध्यंतरी म्हटले होते मी सुद्धा इच्छुक आहे विधानसभेसाठी, मग आता
मग आमच्यातला कोणताही सैनिक दिला तर आम्ही लढू ना, पण आमच्या ज्या जोमाने आज काम करतायत, एक चांगल्या प्रकारचं कार्य त्यांचं आहे, आमच्यापेक्षा वरिष्ठ आहेत, हो प्रश्नच नाही.
आज तुम्ही माघार घेताय ताईंसाठी, ताईंसाठी माघार घेताय तुम्ही आज.
आम्हाला एक दिलं तर आम्ही कोणी पण हे लाईनीत बसलेले प्रसन्नाजी चालतील, संभाजी शेठ चालतील, बाळासाहेब चालतील, गणेश भाऊ चालेल, सभापती चालेल, हे सर्व निवडणुकीला तयारी आहे. पण आज म्हणणं काय आहे की ज्या ताई रात्रंदिवस पक्षासाठी, कार्यकर्त्यांसाठी अहोरात्र जे कोण येत नाही त्या ठिकाणी दसकरेला चार चार पाच पाच नाही दहा दहा जागी जाण्याची वेळ जरी आली तर त्या जात असतात. आणि अशा कार्यकर्त्याला खऱ्या अर्थानं प्रत्येकाने ठरवलेलं आहे का ज्या धावतात, ज्या पळतात त्यांना एक वेळा तरी संधी आमदार म्हणून आम्हाला पाहू द्या, नंतर आमचे सिनियरिटीप्रमाणे नंबर येतील, आम्ही काही सोडणार नाही, पण पहिली सिनियरिटी आम्हाला ताईला द्या, अशा प्रकारची अपेक्षा आहे.
एक एक उद्या नाही का शरद सोनवणेला शिवसेनेचं तिकीट मिळालं तर तुम्ही आशाताईच्या मागे उभे राहणार?
त्यांना सेनेचं जरी तिकीट दिलं, आम्ही मगाशीच आमच्या शब्दात सांगितलंय एक्स वाय झेड, आमचं आता एकच टार्गेट आहे, फक्त आमदार आशाताई बुचके यांनाच उमेदवारी मिळावी, आमचं टार्गेट दुसरं नाही.
एक एक मिनिट, एक मिनिट,
ताई अपक्ष राहिला तरी
तुमचं म्हणणं बरोबर आहे, लादलं तरी आम्ही ठाम राहू जागेवर,
नाही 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 मी तुम्हाला तुम्हाला हो एक मिनिट,
ताई अपक्ष राहिला तरी.
आम्ही ठाम आहेत.
नाही नाही एक मिनिट, मला आठवतं दोन हजार पाच सहाच्या दरम्यान तुमच्या गावातले दोन वेळा आमदार झालेले बाळासाहेब दांगट हे नाही का तुम्ही ज्यावेळेस पक्षांतर करायचं होतं त्यावेळेस तुम्ही बऱ्याचदा त्यांच्याबरोबर होते.
बाळासाहेब
जेव्हा नाही का त्यांनी पक्षांतर केले तर तुम्ही त्यांच्याबरोबर गेले नाही. म्हणून माझा हा तुम्हाला पर्सनल परत एकदा प- प्रश्न आहे की शिवसेनेचं तिकीट जर अ, सोनवणेला दिलं तर तुम्ही बाळासाहेब ह्याचं आशाताईंचं काम करणार का?
साहेब, तुम्हाला मी एक हात जोडून विनंती सांगतो, बाळासाहेब दांगट मामा माझ्या शेजारी आम्हाला विनंती केली की तुम्ही बाळासाहेब ह्या पक्षात काँग्रेसमध्ये जाता, तुम्ही याल का? आम्ही प्रथमतः त्यांना सांगितलं, साहेब तुम्ही पक्ष सोडू नका. साहेबांनी आम्हाला न अंधारात ठेवता आज जी घटना झाली अशा प्रकारे अंधारात ठेवून ज्यांनी जी उडी मारली, आम्ही त्यांच्याबरोबर एकही दिवस एकही रात्र किंवा कोणत्याही मेळाव्याला मुंबईला म्हणा काँग्रेसचे जिथे मेळावे झाले त्यांचा सत्कार झाला, आम्ही कुठेही तुम्हाला दिसणार नाही आणि गेलेलोही नाही. त्याप्रमाणे आम्ही जे टार्गेट केले, ज्या ताईंना आम्ही पहिल्यापासून पाहतोय खंबीरपणे त्या सेने संघ आणि सेनेच्या कार्यकर्त्यांबरोबर अतिशय जोमाने काम त्यांनी केलेलं आहे. आजही जर ताई नसेल, मी एक उपजिल्हा प्रमुख प्रामाणिकपणे एक सांगतो, ताई जरी नसेल तर आमची शिवसेना ही लुळी पांगळी खिळखिळीली झालेली दिसेल या तालुक्यामध्ये. याचं कारण एक आहे की ज्यांनी जे काम केलंय आज निर्भीडपणे, छातीठोकपणे, कुठल्याही प्रकारची तमन्ना न करता जे खरं आहे ते खऱ्यासाठी त्या झटणारे आहेत. आणि म्हणून काही जे गुंड आहे लबाड, त्यांना वाटतं ताई जास्त आक्रमक होतात, पण आक्रमकेचा फायदा हा सेनेला शंभर टक्के आहे. कारण हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांचं म्हणणं आहे, शिवसेना जी मोठी झाली ही चळवळीतून झाली, चळवळीतून होत असताना संघर्ष करावा लागतो, संघर्ष करत असताना कुणीतरी सुखी होतो, कुणीतरी दुखी होतो. याचं कारण एक आहे की जरी चांगलं करणाऱ्याच्या पाठी लोक कमी असतात, पण एखादी वाईट भूमिका जर करायची असेल तर त्यामध्ये जास्त लोक उतरत असतात. आमची एक भूमिका आहे, यावेळेस कुठल्याही हार प्रकारे आशाताई बुचके ह्या तालुक्याच्या लाडक्या आमदार व्हाव्यात ही आमच्या सर्वांची मागणी एक आहे. आणि म्हणून आम्ही फक्त आज एकीनं मग सभापती ताईंपासून तर आमचा सर्व आजचा जो कार्यकर्ता जमा झाला एका फोनवर त्यांना कुठल्या प्रकारची चाहूल नाही, फक्त फोन केलाय की अशी अशी मिटिंग करायची, सगळेजण आलात. सगळ्यांची साहेब मागणी एकच आहे का जिल्हा परिषद गटनेते ज्या चार विभागातून निवडून येतात तर त्यांना तालुका आता काय किरकोळ आहे, लय वेळा निवडून येणार, ही आमची ठाम भूमिका आहे. आणि म्हणून आमचा आवाज तुम्ही मातोश्रीपर्यंत पोहोचवा. आम्ही मातोश्रीपर्यंत जातच आहोत, पण मीडियाच्या माध्यमामधून तुम्ही आमचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहे. वाणी साहेब, सगळ्यांचा आवाज तोच आहे.
चौधरी साहेब, मूळ प्रश्न बाजू तसाच राहतो. बाळासाहेब दांगट नंतर काँग्रेसमध्ये गेले, तुम्ही त्यावेळेस अगोदर म्हटले बाळासाहेब निर्णय घेतील तो मान्य असेल. उद्या आशाताईंनी सुद्धा असा काही वेगळा निर्णय घेतला तर तुमची भूमिका काय असेल?
मला एक ठामपणे मी सांगतो की आशाताई बुचके हे जेवढे पदाधिकारी या ठिकाणी उभे आहेत यांना विचारल्याशिवाय कुठल्याही प्रकारचा त्या निर्णय घेणार नाहीत. घेणार असेल तर ते आम्हाला विचारूनच घेतील, हे छाती ठोकपणे आम्ही तुम्हाला सांगतो.
तुम्हाला विचारल्यानंतर तुम्ही काय निर्णय सांगा, म्हणजे काय केलं पाहिजे?
आम्हाला सर्व पदाधिकाऱ्यांना मातोश्रीवरून जो आदेश येईल की तुमची जी हाक आम्ही ऐकलेली आहे, जे कार्यकर्ते ह्या तालुक्यामध्ये जातात, मतदान काढतात, शेतकऱ्यांसाठी भांडतात, आशाताई प्रमुख आहेत, तुम्ही जो निर्णय घेईल तो आम्हाला मान्य राहील, अशा प्रकारे आशाताई निर्णय घेतील आणि सर्व कार्यकर्ते जोमाने कामाला लागतील, कुठल्याही प्रकारे यामध्ये शंका नाहीये.
जोपर्यंत आशाताई बुचके यांची उमेदवारी जाहीर होत नाही तोपर्यंत काम बंद.
काम का काम काम बंद आंदोलन कार्यकर्त्यांनी तर सांगितलेलंच आहे, जोपर्यंत आम्हाला शब्द येत नाही, आदेश येत नाही, तोपर्यंत सर्वजण शांत राहतील. बरोबर आहे ना? कारण आम्हाला निर्णय तोच हवा आहे.
पक्ष संघटना तालुक्यात खूप मजबूत आहे आणि शिवसैनिक प्रामाणिक आहे. असं असून सुद्धा गेल्या दोन इलेक्शनला शिवसेनेचा उमेदवार पडलाय, हा गटातटामुळे पडला का?
बरोबर आहे. गटातटामुळं पडण्यापेक्षा आताच आदरणीय संभाजी तांबे यांनी सांगितलं, ज्या वेळेला तुमच्या आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना अंधारात ठेवलं, ज्या वेळेला मग नेताजी दादा असेल, प्रसन्नाजी असेल, आमच्या जिल्हा परिषद सदस्य नयनाताई असेल, ह्या मंडळींना जरी श्रेष्ठीनं विचारलं असतं की आम्ही बुचकेताई यांना तिकीट देतोय पण तुम्हाला काम करावं लागेल, ही बांधी जर केली असती किंवा त्यांना काही वेगळा शब्द दिला असता तरी दादा किंवा ही मंडळी सर्व आमच्याबरोबर राहिली असती. मग इथं माळशेज पट्ट्यावरील आमचे दोन झेडपी असतील, या सर्वांना जर विश्वासात घेतलं असतं, आज जसं आमच्या कार्यकर्त्यांची जी मागणी आहे, आमच्या कार्यकर्त्यांची हीच मागणी आहे का आम्हाला कुठंतरी विश्वासात घ्या, आम्हाला तालुक्याबद्दल विचारा आणि विचारल्यानंतर आमची मागणी जी आहे की गटनेत्या जिल्हा परिषद सदस्य आशाताई बुचके यांना तिकीट द्यावं. आम्ही जरी इच्छुक असेल, मी असेल, गणेश भाऊ असेल, अण्णा असेल, संभाजी शेठ असतील, पण आमची एक हे भाऊ जे काम करतात ते रात्रंदिवस पळतात, समाजासाठी झटतात, कार्यकर्त्यांसाठी झटतात. आज दसकिरीला जर पाहिलं तर गरीबातली गरीब दसकिरी जरी असेल आणि बुचकेताईंना फोन केला तर वेळात वेळ काढून त्या त्या ठिकाणी भेटतात.
ऐका ना, ऐका ऐका. दोन हजार नऊ ला दोन हजार चौदा ला गटातटाचं नाही, गटातटाचं राज राजकारण झालं असेल पण ऐका ना, त्यात मी लक्ष जास्त हे करत नाही, परंतु पक्षश्रेष्ठींनी जी आम्हाला संधी द्यायला पाहिजे, शेवटच्या दिवशी दोन्ही वेळेस रात्रीच्या बारा वाजता एबी फॉर्म दिले.
नाही, गटातच नाही.
ते जर एबी फॉर्म आम्हाला दोन महिने चार महिने अगोदर दिले असते किंवा दोन महिने आमची उमेदवारी अगोदर जाहीर केली असती, जर जे नाराज आहेत आमच्या मिटिंगा होऊन गटातटाचं राजकारण त्या ठिकाणी संपलं असतं. तालुक्यात दोन वेळा पक्ष पराभूत करायला पक्ष संघटनाच माझ्या होती जवळजवळ त्यांच्या निर्णयाच्या चुकीच्या निर्णयामुळं आम्हाला दोन वेळेस पराभव सामना झाला. म्हणून आज जे आम्ही संघर्ष करतोय की आज त्या पक्षाला शिवसेनेचा आमदारच पाहिजे ना, एकशे एक टक्का आम्ही शिवसेनेचा आमदार या ठिकाणी.